हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर संक्रांतीनंतर एक 2-3 दिवस होऊन गेल्यानंतर मी तुम्हाला बोललेली की माझ्याकडे मी माझं हळदी कुंकू करणार आहे, कारण संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला सांगितलेलंच होतं त्या ब्लॉगमध्ये की काय प्रॉब्लेम झालेला होता. सो येस, आज संकष्टी पण आहे, छान दिवस आहे. सो विचार केला की चला आज हळदी कुंकू करून घेते, कारण उद्या आहे, नंतरचा ब्लॉग येईल उद्या, म्हणजे तो माझ्यासाठी तरी उद्या आहे, पण नेक्स्ट ब्लॉग येईल की उषाताई म्हणजे आमची बडी, तिचंही खूप मोठं असतं आमच्या बाळकुमच्या मैदानामध्ये हळदी कुंकू. सो त्या हळदी कुंकाला खूप साऱ्या भरपूर लेडीज येतात. तर त्याचं पॅकिंग पण काल झालेलं होतं, तर आज अर्धं पॅकिंग आहे ते तुम्हाला मी दाखवेन. कालचं पॅकिंग होतं तेव्हा मी व्हिडिओ केला नाही ब्लॉग, कारण विचार केला का कामं पण खूप आहेत आणि ब्लॉग करेन तर वेळ जाईल, तर म्हणून मी नाही केला. पण आज थोडंसं असेल तर मी दाखवण्याचा प्रयत्न करेनच. पण हां, उद्या आहे हळदी कुंकू, तिचं खूप मोठं असतं, सो कार्यक्रम पण असतात आणि खूप जणी सगळ्या माझ्या मैत्रिणी, काही काही आपल्या सबस्क्रायबर आहेत त्याही भेटतीलच, कोण कोण भेटणार आणि छान छान मस्तपैकी नटून बिटून येतील आणि कार्यक्रम पण काय असतील ते तुम्हाला मी उद्याच्या म्हणजे जे हळदी कुंकू आहे उषाताईंचं, त्यांच्या हळदी कुंकाचं सगळं कार्यक्रम जो काय असेल तो मी तुम्हाला दाखवेनच. तर हां, आज आहे, आज माझ्या घरी हळदी कुंकू आहे, तर आज कोण कोण येत आहेत ते तुम्हाला दाखवेन आपल्या ब्लॉगमध्ये. सो चला, आज मी जेवण काय केलं ते तुम्हाला दाखवते. आजच्या दिवसभराचं रुटीन तुमच्यावर मी शेअर करेन. सो चला माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. तर गाईज, माझा तर उपवास आहे, आज संकष्टी आहे, तुम्हाला मी सांगितलेलं होतं. तर मी धैर्य, पप्पा आणि जिमी यांना मी चपात्या केल्यात. हे बघा, चपात्या माझ्या रेडी आहे आणि चवळीची भाजी आहे, तुम्हाला दाखवते. सो ही भाजी आहे, यांना हे होऊन जाईल. संध्याकाळी मग माझा उपवास आहे, सोडेन तेव्हा तुम्हाला काहीतरी साधंच बनवेन, वाटाणे भात. आणि <coughs> सॉरी, आणि आज हां मी तुम्हाला हळदी कुंकाला काय वाण देणार आहे हे तुम्हाला मी आपल्या डीमार्टच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवलेलं होतं की काही काही जे डीमार्टमध्ये हळदी कुंकवासाठी मकर संक्रांती स्पेशल वाहनं होती ती दाखवलेली. पण मी माझ्यासाठी मी म्हणजे मी सगळ्यांना माझ्या मैत्रिणींना काय देणार आहे ते तुम्हाला मी दाखवते, थांबा.
सो मी हे असं ना ठेवलं आहे, बॉक्समध्ये पॅकच आहे. तर मी ना हे बघा, या अशा बरण्या होत्या, तुम्ही तिथे बघितलंच असाल. हे खूप गच्च झाकण आहे, तुम्हाला एक उघडून दाखवते. आणि ह्याच्यात मी ना तिळगुळ भरले ते बघा, छान आहे झाकण. आणि ह्याच्यात मी फुटाणे आणि लाडू भरलेले आहे. सो हे मी देणार आहे. काचेचं आहे पण दिसायला खूप छान दिसतं ना. कोण नाही कोण म्हणजे बडीसोप ठेवलं किंवा काय काही ठेवू शकतात असं आहे. सो याच्यावरची प्राईज मी काढून टाकली आहे अशी. तर चला आता हे सगळं ठेवते आणि सगळ्यांना देण्यासाठी गुलाबाची फुलं मी त्या दिवशीच आणलेली होती मकर संक्रांतीच्या दिवशी, पण अजूनही आहेत, छान आहेत फ्रीजमध्ये. तर आता जेवण तर झालं आहे, मी रेडी होते कारण सगळ्यांना मी 11 वाजता बोलवलं आहे. संध्याकाळी करू शकत होती पण संध्याकाळी माझा क्लास आहे, त्यामुळे मला वेळ भेटणार नाही. तर थोडक्यातल्या थोडक्यात मोजक्या माझ्या शेजारच्या मैत्रिणींना बोलून आणि माझ्या मैत्रिणी ज्या कोण येतील, कारण सकाळ सकाळ कोणाला प्रत्येकाला कामं असतात, सो त्यामुळे जमलं तर ते येतील. तर चला मी आता तयारी करायला जाते. अरे गाईज, प्रमिला आली आहे, माझी तयारीच काही नाही. थांब थांब बघा, मी तुम्हाला बोलली मी जाते तयारी करायला ना, प्रमिला आली
Shraddha, तो शाळेतून आल्यावर त्याला घेऊन जावं लागेल.
का?
त्याच्याकडे दोन टी शर्ट आहेत, एक फुल आहे, एक हाफ आहे.
मग हाफ पाहिजे त्याला,
कमती आहे पण ते 34 आहे.
त्याला उद्याला धैर्याला पाहिजे.
वाईट माझं घालून दाखव.
बस थांब, तिला आता मॅक्सीवरच मी तयारीच करायला जात होती, आता तिला करते हळदी कुंकू. सो गाईज, मी रेडी झालेली आहे, एकदम सिम्पल तयारी केली आहे, काय नाही, फक्त पावडर लावले, काजळ लावले आणि थोडीशी लिपस्टिक लावले. सो प्रमिला आलेली, प्रमिलाला हळदी कुंकू केलं आणि ती गेली कारण तिला कामावर जायचं होतं, सो त्यामुळे ती लवकर आलेली होती. आता 11 वाजलेत. मी माझ्या सगळ्या शेजारच्या मैत्रिणी सगळ्यांना मी बोलवते, तिथपर्यंत बाकीची सुरुवात काही नाही. आता गुलाबाची फुलं ही बघा, मी बोललेली तुम्हाला ठाण्यावरनं त्या दिवशी आणलेली होती संक्रांतीच्या दिवशी, पण खूप छान आहेत हे बघा, अजून नाही फ्रेश आणि एकदम छान टवटवीत आहेत. सो असं आहे. तर चला मी त्यांना तर बोलवायला जाते.
काढलो बरं का, मला मॅक्सी आली नाही बघ.
ये. मग ही पण आली मेघा, चला.
काय काम करतो?
सगळंच
तिला बाबा मी बा आले हे ह्याच्यातच आहे, गोड गोड.
हा दिवस वाया गेला.
म्हणजे
इथे जेवायला जायचं.
सो गाईज, हळदी कुंकू झालेला आहे. काही काही जणी म्हणजे अर्चना, बेबी म्हणजे माझ्या शेजारच्या राखी आणि मनालीची मम्मी ह्या सगळ्या जणी आलेल्या होत्या. पण तेव्हा आमच्या गप्पांमध्ये संचिता आणि सुजाता पण आलेली होती. पण गप्पा मारता मारता व्हिडिओ ब्लॉग घ्यायला विसरली, सो त्यामुळे सॉरी. त्या येऊन गेल्या आणि आता हळदी कुंकू झालेला आहे. मी आता कपडे चेंज करते आणि थोड्या वेळाने आता धैर्य येईल, त्याच्यानंतर ह्या लोकांना जेवायला वाढेन. सो संध्याकाळी नंतर परत क्लास आहे, असं आहे. तर चला तुम्हाला मी नंतर भेटते. सो गाईज, दुपारी पप्पा, धैर्य, जिमी जेवून झालेलं ह्यांचं आणि मला काय ते मी शूट नाही केलं कारण आमच्या अरुणाताई नंतर आलेल्या होत्या. तर माझी आता भांडी झालेली आहे, संध्याकाळचा स्वयंपाक करायला घेते. बघू थोडासा वाटाणे भात करते आणि वाटाण्याची भाजी असं माझं चाललं आहे. सो आत्ता दाखवते, माझं सगळं काम आवरलं आहे. थोडा वेळ झोपलेली होती, भांडी झाली आहेत, भांडी झालेली आहेत. सो आता जेवणाची तयारी करते. ह्याच्यात भात चपात्या सकाळच्या 1.5 चपाती आहे. सो आता बाकीचं कचरा बिचरा आवरते आणि संध्याकाळी परत क्लास आहे, क्लासला जायचं आहे. तर चला आवरून घेते. तर गाईज, माझं जेवण झालेलं आहे नैवेद्याचं. आणि आता तुम्हाला मी दाखवते, आमच्या इथे ऑफिसमध्ये आमच्या इकडच्या बायका पॅकिंग करतात. सो ते मी बोललेले तुम्हाला हळदी कुंकवाचं जे आहे, तर काल अर्ध्या लेडीज लोकांनी केलेलं होतं आणि आत्ता म्हणजे थोड्याशा कचोऱ्या बाकी होत्या, तर त्यामुळे बाहेरच्या लेडीज येत नाहीत. सो त्यामुळे आमच्या इकडच्या लेडीज लोकं करतायत तिथे काम. तुम्हाला मी दाखवते, मी जाते तिथे, कारण मला ते लोकं बोलतील की तू आली नाही. मी जरा त्यांना तोंड दाखवून येते आणि तुम्हालाही दाखवते की कसं करतायत त्या. आणि माझा क्लासचा टाईम होतो आहे, 5:30 वाजत आले, माझा 6चा क्लास आहे. तर मी त्यांना बोलले की तुम्ही चालू करा, कारण माझं काम होतं. सो माझं किचनमधलं सगळं आवरलेलं आहे, बघताय जेवण बिवण सगळं झालं आहे, भांडी बिंडी सगळी घासलीत. आता आल्यावर फक्त मला नैवेद्य दाखवायचं आहे आणि मग उपास सोडणार. सो असं आहे. तर आता मी जाते तिथे, चला.
नाही आहेत का डोक्याला?
मग अर्चना आधी आले टॅमॅटो.
काय ते जेवढा घ्या.
हा काय चिवडा? वाव, असू दे. किती आहे? अरे थोडाच आहे.
बरोबर एवढा भरा ना, हा एवढा करा ना.
हा किती आहे? राहू दे आता, जेवढा हाय तेवढा.
हे वताय जास्त. हा आता बरोबर ते तुम्हीच टाकता इथे.
खालच्या बायका आहेत तिघी जणी, नाही चौघी जणी खालच्या बायका.
पटापट चिवडा आणायला जातील रे. ही नको झंझट.
नाही जाणार.
जरा आणि जरा वाढवा. असू दे, घ्या तुम्ही. अरे काय ते दुकानला जाय, तू जाय त्यांच्या पाकिटामध्ये 4-5 हजार पाकिटामध्ये त्याच्यात पण जास्त आहे. हा ते पण जास्त आहे.
तर गाईज ते झाली आहे पॅकिंग. मी थोडा वेळ गेलेली होती, थोडा वेळ त्यांना मदत केली आणि आता आली आहे क्लासला. थोड्या वेळाने मुली येतील आणि म्हणायला शिकवेन त्यांना. सो त्याच्यानंतर घरी जाईल. आजचं रुटीन अख्ख्या दिवसाचं काही छोटंसं होतं, त्यामुळे ब्लॉग मे बी छोटासा होईलच, कारण सकाळी तुम्हाला बोललेले हळदी कुंकवाचं थोडं थोडं दाखवेन, जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवलं आहे. आणि जेव्हा स्टार्टिंगला सगळ्याजणी आलेलं होतं, म्हणजे माझ्या अर्चना, मी तुम्हाला ज्यांची ज्यांची नावं घेतली, संचिता, सुजाता, सगळे आलेले होते. सो तेव्हा पण करायला भेटलं नाही, असं झालं. काही हरकत नाही. तर चला, आधी तुम्ही आदल्या दिवशी जे पॅकिंग झालेलं होतं त्याचा तुम्ही म्हणजे उषाताईंनी एक छोटीशी त्यांची बाईट दिलेली होती, छोटासा व्हिडिओ आहे, तो तुम्ही हा बघून घ्या. आणि त्यानंतर मी तुम्हाला जेव्हा हळदी कुंकू असेल तर तुम्हाला मी नक्कीच भेटेन हळदी कुंकाच्या कार्यक्रमामध्ये काय काय कार्यक्रम होणार आहेत ते दाखवण्यासाठी. सो आता माझा क्लास आहे, क्लासचा टाईम झाला आहे, तर मी आता मुलींना शिकवायला घेईन. सो येस, आधी व्हिडिओ बघा, त्यानंतर मी तुम्हाला भेटेन.
नमस्कार मैत्रिणींनो, लाडक्या बहिणींचं महा हळदी कुंकू येत्या 2025 म्हणजे 18 जानेवारीला आपला महा हळदी कुंकू आहे. मकर संक्रांत आली की हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू होतो. त्या निमित्ताने आज तुम्ही बघत आहात की इथे तिळगुळाची पॅकिंग चालू आहे, इथे नाश्त्याची पॅकिंग चालू आहे. म्हणजे सगळ्या माझ्या मैत्रिणी कामाला लागलेल्या आहेत, कारण परवाच आपला हळदी कुंकू आहे 18 तारखेला. तर सगळ्या मोठ्या संख्येने या हळदी कुंकाला येण्याची विनंती करते, कारण तुम्हाला माहिती आहे हा हळदी कुंकू असा छोटा मोठा नाहीये. असंख्य अशा महिला आपल्या एरियात येत असतात. ढोकाळी असेल, कोलशेत असेल, बालकुम असेल, माजिवडा असेल, मनोरमा नगर असेल, मानपाडा असेल, सगळ्या एरियातनं ह्या महिला इथे या महा हळदी कुंकाला येत असतात. आणि या वर्षीचं विशेष म्हणजे लाडक्या बहिणी असा आम्ही विशेष घेतलेला आहे की लाडक्या बहिणींचा महा हळदी कुंकू, हा हळदी कुंकू आम्ही इथे आयोजित करणार आहोत आणि सगळ्यांसाठी छान असा कार्यक्रम इथे नियोजन केलेला आहे. तर तुम्ही नक्की ह्या कार्यक्रमाला या, कारण तुमच्यामुळेच ह्या कार्यक्रमाला शोभा येते. आणि ह्या दरवर्षीप्रमाणे हा असंख्य असा महा हळदी कुंकू, फक्त मला वाटतं ठाण्यामध्ये एवढा मोठा हळदी कुंकू असतो. नक्की या आणि ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवा. धन्यवाद.
तर गाईज, तुम्हाला कसा वाटला ब्लॉग? छोटीशी उषाताईंची जी बाईट होती, म्हणजे हळदी कुंकाविषयी, लाडकी बहीणीचं हळदी कुंकू आहे येत्या 18 तारखेला आणि आपला ब्लॉग येईल त्याच्यानंतर कधी हे मला माहिती नाही, पण मी व्हिडिओ नक्कीच करून घेईन, तुमच्यासाठी ब्लॉग करेन. आणि काल खूप, आज तरी म्हणजे मी आता जे दाखवलं होत्या, म्हणजे आमच्या इकडच्या थोडक्याच आम्ही महिला होतो पॅकिंग करायला, पण काल खूप अख्खं ऑफिस भरलेलं होतं बाबाचं. खूप म्हणजे विचारूच नका, कारण मी जर काल व्हिडिओ केला असता तर काम राहिलं असतं असं, त्यामुळे कालचा व्हिडिओ केला नाही, म्हणून हा मी व्हिडिओ टाकला. सो येस, आजचं हळदी कुंकू स्पेशल माझ्या घरचं ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.